सात सप्टेंबर दोन हजार बावीस कन्याकुमारी ते काश्मीर अशी भारत जोडो यात्रा सुरू झाली होती. तब्बल तीन हजार पाचशे किलोमीटर असलेली ही यात्रा बारा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशातून गेली. ठिकठिकाणी राहुल गांधींना उत्तम प्रतिसाद मिळाला. ज्या राज्यातून यात्रा गेली त्यापैकी काही ठिकाणी ते हारले तर काही ठिकाणी जिंकले, पण यात्रा मात्र शांततेत पार पडली. बारा राज्यातून यात्रा गेली पण राहुल गांधींना कुठेही पोलिसांकडून नोटीस पाठवण्यात आली नाही किंवा कुठल्याही राज्यातून जाताना त्यांच्यावर केस दाखल झाली नाही. पण आता राहुल गांधींनी सुरू केलेल्या मणिपूर ते मुंबई अशा भारत जोडो न्याय यात्रेच्या पहिल्याच काही दिवसात राहुल गांधी, काँग्रेस कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये वाद झाल्याचं पाहायला मिळतंय. ज्या मणिपूर राज्यात सध्या हिंसाचाराची परिस्थिती आहे तिथं देखील राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेला कोणताही अडथळा निर्माण झाला नाही. पण या यात्रेनं आसाममध्ये प्रवेश केला तेव्हा या यात्रेसाठी आणि राहुल गांधींसाठी समस्या सुरू झाल्या. याचं प्रमुख कारण म्हणजे हेमंत बिस्व शर्मा आणि राहुल गांधी यांच्यात असलेलं वैर. नक्की या दोघांचा मॅटर काय तेच पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आधी पाहूयात भारत जोडो न्याय यात्रेला आसाममध्ये कोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय. भारत जोडो न्याय यात्रेनं आसाममध्ये प्रवेश केला तेव्हा या यात्रेला भाजप कार्यकर्त्यांकडून भाजपचे झेंडे दाखवले गेले. त्यानंतर बावीस जानेवारीला राहुल गांधी आसाममधल्या प्रसिद्ध संत श्रीमंत शंकरदेव यांच्या मंदिराला भेट देणार होते, तेव्हा त्यांना परवानगी नाकारण्यात आली. त्यानंतर त्यांना गुवाहाटी शहरातून जायचं होतं, तेव्हा वाहतुकीला अडचण होईल या कारणामुळे त्यांना दुसऱ्या मार्गाने प्रवास करायला सांगण्यात आलं. पण काँग्रेस कार्यकर्त्यांनी बॅरिकेडिंग तोडून मार्ग बदलण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पोलिसांनी कट रचणं, सार्वजनिक कामात अडथळा आणणं, बेकायदेशीर सभा घेणं यासह विविध कलमांखाली राहुल गांधी, जितेंद्र सिंग, के सी वेणुगोपाल, जयराम रमेश, कन्हैया कुमार, गौरव गोगोई यांच्यासह अन्य काही नेत्यांवर गुन्हा दाखल केला. राहुल गांधी यांना विद्यापीठातील विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याची परवानगी देखील दिली गेली नसल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. या दरम्यान राहुल गांधींनी आसामचे सरकार आणि मुख्यमंत्री देशात सर्वाधिक भ्रष्ट असल्याचा आरोप केला. त्यानंतर आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्व शर्मा यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन काँग्रेसच्या सगळ्या आरोपांचं खंडन केलंय. गांधी कुटुंब हे देशातलं सर्वात भ्रष्ट कुटुंब आहे. फक्त भ्रष्ट नाहीये तर डुप्लिकेट कुटुंब आहे. त्यांच्या कुटुंबाचे आडनाव गांधी नाहीये अशा शब्दात हेमंत बिस्व शर्मा यांनी राहुल गांधी आणि गांधी घराण्यावर टीका केली. पण दोघांनीही एकमेकांवर टीका करण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. राहुल गांधी आणि हेमंत बिस्व शर्मा यांच्यातल्या भांडणाला मोठा इतिहास आहे. आसामचे माजी मुख्यमंत्री तरुण गोगोई हे आपला मुलगा गौरव गोगोईला राजकारणात सेट करण्यासाठी प्रयत्न करत होते. आपल्यानंतर आपला मुलगा आसामचा मुख्यमंत्री व्हावा अशी त्यांची इच्छा होती. पण दोन हजार बारामध्ये त्यांच्याच मंत्रिमंडळात मंत्री असलेले हेमंत बिस्व शर्मा यांनी त्यांच्या विरोधात बंड केलं. शर्मा आणि त्यांचे पंचेचाळीस समर्थक आमदार यांनी सरकारचं समर्थन काढून घेतलं आणि तसं पत्र तत्कालीन राज्यपाल जे बी पटनायक यांना दिलं.
तेव्हा बंड शांत करण्याची जबाबदारी ज्येष्ठ नेते गुलाम नबी आझाद यांच्यावर सोपवण्यात आली होती. गुलाम नबी आझाद आणि शर्मा यांचे जवळचे संबंध होते. शर्मा आसाममध्ये आरोग्यमंत्री असताना आसामला बेस्ट परफॉर्मिंग स्टेटचा पुरस्कार अनेकदा मिळाला होता. त्यावेळी आझाद केंद्रात आरोग्यमंत्री होते आणि दोघांमध्ये मैत्री असण्याचं हेही एक कारण सांगितलं जातं. गुलाम नबी आझाद यांनी आझाद या आपल्या आत्मचरित्रात हा प्रसंग सांगितलेला आहे. आझाद सांगतात, तत्कालीन काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांनी मला आसामचे निरीक्षक म्हणून नियुक्त केलं होतं. तसंच त्यांनी मला आसाममध्ये जाऊन पक्षनेता निवडण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार मी शर्मा आणि त्यांच्या समर्थक आमदारांना माझ्या दिल्लीतल्या घरी यायला सांगितलं. त्यावेळी शर्मा पंचेचाळीस आमदारांसह माझ्या निवासस्थानी आले. मी सगळ्या आमदारांचं मत जाणून घेतलं. त्यांचं समर्थन शर्मा यांच्या सोबत होतं. मी शर्मा आणि त्यांच्या आमदारांना दिल्लीतच थांबायला सांगितलं. दोन दिवसांनी मी मुख्यमंत्री तरुण गोगोई यांना त्यांच्या समर्थक आमदारांसह माझ्या घरी बोलावलं. त्यावेळी गोगोई यांच्याबरोबर केवळ सात आमदार होते. इतर जवळपास दहा आमदारांनी हायकमांड जो निर्णय घेईल त्या निर्णयासोबत आम्ही आहोत असा निर्णय कळवला. पुढे आझाद असं लिहितात की शर्मा यांना बहुसंख्य आमदारांचा पाठिंबा होता. हीच गोष्ट मी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांना सांगितली. मुख्यमंत्री पदासाठी त्यांचा विचार केला जाऊ शकतो. त्यांनी मला दुसऱ्या दिवशी आसाममध्ये जायला सांगितलं, पण त्याच दिवशी संध्याकाळी मला राहुल गांधी यांचा फोन आला. त्यांनी मला आसाम दौरा रद्द करायला सांगितला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला येऊन भेटण्याची विनंती केली. दुसऱ्या दिवशी मी राहुल गांधी यांच्या निवासस्थानी पोहोचलो. तरुण गोगोई आणि त्यांचे पुत्र गौरव त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यावेळी आसाममधील नेतृत्वात कोणताही बदल होणार नाही असं राहुल गांधींनी मला स्पष्टपणे सांगितलं. मी त्यांना शर्मा यांच्याकडे बहुसंख्य आमदारांचा पाठिंबा असून ते पक्षात बंडखोरी करू शकतात याची कल्पना दिली. मात्र त्यांना जायचं असेल त्यांना जाऊ द्या असं राहुल गांधींनी मला सांगितलं. मी हा संपूर्ण प्रकार सोनिया गांधी यांना सांगितला, मात्र त्यांनी देखील काँग्रेस अध्यक्ष म्हणून यावर ठाम भूमिका घेतली नाही. याउलट शर्मा बंडखोरी करणार नाही यासाठी प्रयत्न करा असं मला सांगितलं. हा संपूर्ण किस्सा आझाद यांनी त्यांच्या आत्मचरित्रात लिहून ठेवलाय. राहुल गांधी या काळात फक्त पक्षाचे सचिव होते, तरी त्यांनी या प्रकरणात हस्तक्षेप केला होता. त्यांचा शर्मा यांना राग होता असं सांगितलं जातं. शर्मा आणि राहुल गांधी यांच्यातील संघर्षाचा दुसरा किस्सा सांगितला जातो तो म्हणजे हेमंत शर्मा राहुल गांधी यांना भेटायला त्यांच्या घरी गेलेले. हेमंत शर्मा यांनी स्वतः अनेक मुलाखतींमध्ये हा किस्सा सांगितलेला आहे. शर्मा सांगतात, एक दिवस मी आसामचे तत्कालीन प्रभारी सी पी जोशी, प्रदेशाध्यक्ष अंजना दत्ता आणि तरुण गोगोई आम्ही राहुल गांधी यांना भेटायला गेलो होतो. आम्ही त्यावेळी त्यांना सांगितलं होतं की आसाममध्ये प्रचंड क्षमता आहे, आपण भाजपला पराभूत करू शकतो. मात्र राहुल गांधी यांना या बैठकीत कोणताही रस नव्हता. ते त्यांच्या कुत्र्याशी खेळण्यात व्यस्त होते. आमच्या पुढे टेबलावर चहा आणि बिस्किटं ठेवलेली होती. त्यावेळी राहुल गांधींच्या कुत्र्यानं त्या प्लेटमधील बिस्किटं घेण्याचा प्रयत्न केला. कुत्र्यानं त्या बिस्किटाला स्पर्श केल्यानं मी विचार करत होतो की राहुल गांधी कोणाला तरी प्लेट बदलायला सांगतील, मात्र त्यांनी कोणालाही प्लेट बदलायला सांगितलं नाही. त्यानंतर माझ्याबरोबर आलेल्या नेत्यांनी त्याच प्लेटमधून बिस्किट घेऊन खाल्ली.
त्याचवेळी मी पक्षाला सोडण्याचा निर्णय घेतला, असं शर्मा यांचं म्हणणं आहे. अखेर दोन हजार पंधरामध्ये शर्मा यांनी दहा आमदारांसह काँग्रेस पक्ष सोडला. त्यानंतर आसाममध्ये झालेल्या दोन विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला यश मिळालेलं नाहीये. शर्मा यांनी काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर राहुल गांधी यांनी त्यांच्या कुत्र्याचा एक व्हिडिओ ट्विट करत शर्मा यांना डिवचण्याचा प्रयत्न केला होता. त्यावर शर्मा यांनी राहुल गांधींना प्रत्युत्तर दिलं होतं, या कुत्र्याला माझ्यापेक्षा चांगलं कोणीही ओळखू शकत नाही. मला आजही आठवतं, आम्ही तुमच्याकडं आसाममधील महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करायला आलो होतो, तेव्हा तुम्ही तुमच्या कुत्र्याला बिस्किट खाऊ घालण्यात व्यस्त होता, अशी टीका शर्मा यांनी केली होती. आता देखील शर्मा गांधी परिवार आणि विशेषतः राहुल गांधींवर सातत्यानं टीका करताना दिसतात. कधीकाळी राहुल गांधी भारताचे पंतप्रधान होतील असं म्हणणारे शर्मा आता राहुल गांधी त्रेपन्न वर्षाचे झाले तरी अजून मॅच्युअरच होत असल्याची टीका करतात. शर्मा आणि राहुल गांधी यांच्यातील फाईट राजकीयपेक्षा वैयक्तिक जास्त आहे. याच गोष्टीची झळ भारत जोडो न्याय यात्रा आसाममध्ये आल्यावर देखील बसली. तुमच्या या प्रकरणाबाबतच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल व्हिडिओच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.